नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सण समारंभ आले की आपण काहीतरी गोडधोड बनवत असतो, पण गुलाबजाम बालुशाही याचा जर पाक उरला त्यापासून येथे खूप छान अशी रेसिपी मी दाखवलेली आहे. गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी येथे दोन तीन कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आपण छान असं भाजून घेणार आहोत.
हे पीठ उरतं, पाकामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच आपण पीठ टाकणार आहोत.
प्रत्येक वेळी आपला पाक शिल्लक राहतो आणि त्यापासून काय बनवावं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. त्यासाठीच मी इथे ही रेसिपी तुमच्यासाठी दाखवलेली आहे. बघू शकता या पद्धतीने छान असं हे गव्हाचं पीठ खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि कढई पुन्हा गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालूया. तूप घातल्यानंतर येथे सर्व पाक आपण या कढईमध्ये टाकून घेऊया आणि हा पाक छान असा घट्ट करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला पाक अजिबात वाया जात नाही आणि त्यापासून छान अशी रेसिपी तयार होते. येथे आता आपला पाक तयार होतच आलेला आहे आणि आपण चेक करूया. ताटलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकून घ्यायचा. पाक असा गोळी कडक नाही करायची, थोडासा गोळा होईपर्यंत हा पाक ठेवायचा. आता गॅस बंद करायच्या आधी यामध्ये चार चमचे पाणी टाकून घेऊया आणि गॅस बंद करून देऊया. म्हणजे हे जे टेम्परेचर असतं ते कमी होतं पाकाचं. आता पाकामध्ये दोन खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्या ते टाकलं आणि थोडं थोडं करून यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ जे भाजलेलं आहे ते टाकून घेऊया. आपण एकाच वेळेस सर्व पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. इथे वेलची घातली नाही कारण पाकामध्ये वेलची घातलेली होती, काजू बदामचे काप घातलेले होते आणि थोडं थोडं करून हे पीठ टाकायचं. इथे बघू शकता मी या पद्धतीने पीठ टाकलेलं आहे.
मिश्रण खूप.
खूप घट्ट करायचं नाही, थोडं थोडंच पीठ टाकायचं. त्यामुळे मिश्रण पातळ जर ठेवलं तर आपली बर्फी ही खूपच छान होते. आता ताटाला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तुपही लावू शकता. आणि हे मिश्रण पटकन ताटामध्ये ओतायचं. पातळ जर राहिलं तर पटकन ताट हलवायचं. थोडंफार घट्ट झालं तर तुम्ही अशा पद्धतीने प्लेटने मिश्रण थापवून घेऊ शकता आणि त्यावर काजू बदामचे काप लावायचे आणि दोन तीन मिनिटांमध्येच ही बर्फी छान सुकते आणि त्यानंतर या पद्धतीने कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता उरलेल्या पाकापासून खूपच छान अशी आपली ही गव्हाच्या पिठाच्या बर्फीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा आपला पाक वाया न जाऊ देता या पद्धतीने बर्फी बनवू शकता. तुम्हाला मी बर्फी काढून दाखवते. एकदमच छान अशी आपली बर्फी गव्हाच्या पिठाची पौष्टिक अशी बर्फी तयार झालेली आहे आणि एकदमच खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने उरलेल्या पाकापासून गव्हाच्या पिठाची किंवा तुम्ही येथे बेसन पिठाचाही वापर करू शकता. छान अशी बर्फी तयार करा. बर्फीची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.